आणि बघा आपली मेहनत रंगलाई रंगलाई, आज मेहनत रंगलाई. तर अजून थोडस आम्हाला करायचंय. असा लाईट गेलेली होती म्हणून थांबलो आम्ही. तर याला असं केलंय, दरवाजावरून असं खाली आणलंय आणि हा जो शिल्लक भाग इथं चमचम करतोय ना, त्याला असाच पलीकडे ते देवाची काठी आहे ना तिथपर्यंत नेऊन असाच तिथून वरती घेईल, म्हणजे कसं मस्त वाटेल. कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? गरीबाचं छोटस घर छान दिसतोय ना? तुम्हाला लांबून दाखवतो. हा, ही झाड मध्येच पण तोड वाटत नाही मला, झाडांची लय आवड आहे त्यामुळे नाही तोडणार मी. कसं वाटतंय?
चालो
छान दिसतोय ना? मला लय आनंद होतोय. मला ही लाइटिंग खूप आवडते दरवाजाजवळची. दरवाजा आपल्याला चेंज करायचा होता पण काय करावं आता ते नाही झालं शक्य, पैशाच्या अडचणी असतात त्यामुळं ते राहून गेलं. दहा वीस हजार रुपये लागतात ते चेंज करायचं म्हणलं की. आणि दरवाजा चेंज करताना खिडकी पण चेंज करणार आहे मी, त्यामुळं मी थांबलो. पण मला लय आवडतंय ते. काही का असं माझं छोटंसं घर. देवघरात पण बल्ब आहेत, तो पहिलाच आहे, तुम्हाला दाखवतो. हा, पुट्टी करायची राहिली आपली. हे फरशी केलं, सगळं केलंय, तर दरवाजा केला ना तर पुट्टी करायची. आपलं देवघर. इथं पण लाइटिंग होती, ती खराब झाली. मग आज पण नाही लक्षात राहिलं ना माझ्या. आता मला लक्ष्मीची पावलं वगैरे चिटकवायचे आहेत आणि थोडीशी रांगोळी काढायची. म्हणजे कसं वाटतंय मला रांगोळी या साच्यानं काढायची आणि मला साच्यानं रांगोळी काढाय मी कधी काढलं नाही, हातानं काढतोय मी, पण यानं कसं निघतंय मला नाही बघाया. बघूच आपण येतंय काय. हे कसं उलट असतं का सुलट तेच माहित नाही ऍक्च्युली मला खरं तर. म्हणजे ह्या बाजूनं ठेवायचं असं की हे असं, मग असंच असेल काय, असं असं असेल शक्य. ठीक आहे, बघू तरी आपण, ट्राय तरी करून बघू कसं होतंय आणि काय नाही. यामध्ये एक रंगाची रांगोळी भरून घेतो हा मी, थांबा. खरं खरं सांगा बरं, आमच्या गरीबाचं एक छोटंसं घर कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? खरं सांग. तर हे बघू आपण जमतंय काय. मी खरंच अचानक कधी नाही काढायला. हा, लय जास्त पडली र देवा, <laughs> जास्तच पडायली.
एक फुल तरी काढून बघू की जमतंय का, पण हे उचलताना सांडत नाही काय. आयो मस्त आला, मस्त आला. बघा इथं फुल काढून बघितलं मी देवासमोर, एक छान आला, मला आवडला, जमेल आता मला. एक्स्ट्रा रांगोळी राहते ना, पण हे असं काढून घेतो. हा अशा पद्धतीनंच आहे, उलटच आहे बहुतेक. अजून एखादा काढतो, दोन फुलं काढतो. मला लय आनंद होतो, असं नवल वाटतं मला. अरे देवा हल्ल र. ए वा, एकदम बढिया, एकदम सुंदर, मस्त आले. बघा हे दोन फुलं काढल्यात, काढले मी. त्याची फुल डिझाईन नाही काढाय मी, फक्त दोन फुलं काढल्यात, छान आलेत पण एकदम फंटास्टिक. रांगोळी लागली हाताला. अरे लक्ष्मीचे पावलं कुठे गेले रे?
लक्ष्मी तोटा आमच्या
फटाकडे तर ही पोरं हातात वाजून हात जर जळाला, पप्पा दवाखान्याला चला म्हणायचं पण नाही.
पप्पा तुलशा काय तुलशा
पो अरे रांगोळी काढलंय मी, माझी मेहनत वाया घालवू नको. सरक पलीकडं.
पप्पा तुलशा काय तुलशा घरामध्ये टाटू मारून आम्ही गेल दिलीच.
आर्यन याची गाठ मार ना त्यात टाक. ए पोरे काय करते तू? सुतळी बाम नेऊन देते काय? रोहन टाक ना त्या त्यात गाठ मारते. ए आर्यन बाहेर निघ, घराबाहेर हो, बाहेर हो, हो बाहेर.
का
बस करा ते आता फटाकडं.
दुसरं माणूस वाजवायला आम्ही आम्ही वाजवायचं नाही.
आपली लेकरं पावलं सगळी कशी. मी तर लाइटिंगला बघून अति खुश.
रॉकेट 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 वाजू का?
पावलं कसं र इथं बाहेर इथं लावू ना.
झाड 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 वाजू.
थांब रे बाबा, नाही आता नाही.
झाड ह्या टाइमला
लक्ष्मीचे पावलं लावायच्यात मला, बाहेरूनच लावतो ना.
किती मिनिटं झाल्या? चार मिनिटं. हा
इथं लावू ना, इथं हे बघा, इथं एक लावतो, इथं एक लावतो, म्हणजे भारी.
हा इथं मी एक लावतो, तुम्ही एक लावा.
बघू तुम्हाला मी लावून दाखवतो. एवढा आनंद होतोय ना मला, बास. माझ्या लाईफ मध्ये पहिल्यांदा मी एवढं सजवतोय. इकडे बघा लक्ष्मीच्या पावलं. मला एवढं आवड आहे ना, खूप आवड आहे. इकडे बघा, दिसलं काय? खूप छान वाटतात पावलं. रांगोळी बघ जमलं मला, ते दोन फुलं काढलेत फक्त मी. मस्त आले ना.
रांगोळी ही छान दिसायला, सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त ही छान दिसायला लाईटिंग आणि ही ही दोघ.
ट्राय केलं म्हणजे बरोबर ते उलट आहे का सुलट आहे म्हणून. ही लाइटिंग ना. हा आता मध्ये बोलू नको, चुप राहा. अति आवडलंय मला ते. काल वार
नमस्कार, जेवून जावा.
ते डबल टॅप असायला हवा होता, या लाइटिंगला डबल टॅप लावायचा होता. जरा शांत बसतो का? डबल टॅप न ते, अरे जरा शांत बसा रे.
मातो.
ते ना पूजा तुला सांग काय म्हणत होते ते. आता दादांचा आपल्या फोन आलता तर तू तेच म्हणत होती ना काय म्हणतात म्हणून. ठेव, हा टर्न मारलाय ना आपण इथं, तर हा टर्न असाच तिकडं जाऊ दे म्हणतात, सरळ खालूनच भिंतीला लागून आणि परत देवाच्या काठीच्या दिशेनं असा वरती, समजलं? हा तसं कर बरं.
ए अरे आबले मग
व्हिडिओ चालू आहे तो.
काय तर मिलू एम
ह्या पोरांवर मला लय राग येतोय. तुला रांगोळीची नुसती गाठ मारून ठेव म्हणलं, एक फटाकड्याला हात लावू नको बघ आता.
कुठे ठेव सांगितलं मला.
हा ते गाठ मारून त्या ठेव म्हणून व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ तर सांगितलंय मी.
हा ठेवतो. बघ काय वाजत नाही. दाखव आता व्हिडिओ सांगितलं म्हणून. ए केमुळच
हं.
त्रिशा पण वाजवती फटाक फटाक. तो ती ती गुलाबी राहिली की.
मग आता तुम्हाला काय कुला तरी ए कुठे आले मग बटा तू वजन
बाबांना पण बरं नाही, डॉक्टर नाहीत सध्याला, आता सकाळी घेऊन जाईल त्यांना.
घर बसायचं.
लय छान वाटते माझं. ज्या वेळेस मी सकाळी बोललोय तशा टाईप घर होईल. मी एवढं सजवेल ना, आता नाही सांगू नाही दाखवणार, करून दाखवेल. ए मध्ये ठेव, ठेव मध्ये ते सरक.
तिथं छटाक भर तिथं आणायली सगळं.
ए रोहन इकडे दे रे ती. ह्यो हा वाजव, ह्यो पकड.
बस काय तो नव देवा काय पप्पा मी लोक बघतो.
तुला कुलूप लाव म्हणलं तर तू बाहेर आणून देतो काय उलट.
म्हणा.
दरवाजावर उठ. अगं तिथं ना तसा एक रेडीमेड पट्टा असतो इथं लक्ष्मीच्या पावलांचा, आणि त्यावरती नक्षी असते, तो आणायचा होता खरं मी. बघ ह्या पोरीनं काय केलं,
पुरी नाही केल्या तुम्हीच केला उलट जास्त तर
सांडायली खाली.
पप्पा मग मी म्हणतो झाड वजा काही वजा करू.
अगं तेवढं वरती कशाला घेते ग?
तुम्ही दोघं तुम्ही दोघं पण खाणार आहे आता हॉटेल.
नेता मासा नेता मासा हे नेता मासा नेता मासा आज आज काय केलं आपण झाड.
हा चला मला करू द्या तयारी. तुमची पण झाली का तयारी? बाय.